रांजणगाव शिनपुंजी येथे टपरी चालकाला किरकोळ वादातून चाकूने वार करत ठार केल्याची घटना मंगळवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली आहे. सुनील राठोड असं ठार झालेल्या टपरी चालकाचे नाव आहे. वाळूज औद्योगिक क्षेत्रातील रांजणगाव शिनपुंजी येथील संत शिरोमणी सावता महाराज कमानीलगत सुनील राठोड यांची पानटपरी आहे. रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास आरोपी शिवा दूधमोगरे आणि पवन दूधमोगरे या दोन्ही भावंडांनी टपरी चालक सुनील राठोड सोबत पैसे न देण्यावरून वाद घातला. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले आणि यात आरोपी शिवा आणि पवन यांनी टपरी चालक राठोडवर चाकूने वार केले. यात राठोड गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. घटनास्थळावरून पसार झालेल्या दोनही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त महेंद्र देशमुख यांच्यासह एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज शिंदे, उपनिरीक्षक संदीप शिंदे, प्रवीण पाथरकर यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. या घटनेतील दोनही आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्याकडून आणखी काही गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त करण्यात येत आहे. Ashok Sathe, M C N news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.